आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मागच्या काही दिवसांमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे राज्यातल्या बहुतांशी भागांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता शेतकऱ्यांनी pik vima देखील काढलाय. मग दरवर्षीप्रमाणे आम्ही pik vima भरपाईसाठी क्लेम दाखल करायचे का, म्हणजेच नुकसानीच्या पूर्वसूचना द्यायच्या आहे का, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारलाय. कारण चालू हंगामामध्ये सरकारनं pik vima योजनेमध्ये मोठे बदल केले. मग यंदा देखील नुकसानीच्या पूर्वसूचना द्यायच्या आहे का? जर आम्ही क्लेम दाखल केले तर त्याचं पुढे काय होणार, पीक विम्याची भरपाई नेमकी कशी मिळणार, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलेले आहेत. या सगळ्या प्रश्नांचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की सरकारनं चालू खरीपापासून pik vima योजनेमध्ये काही बदल केले आहेत. हे बदल कुठले आहेत ते आधी बघूयात. तर मागच्या हंगामामध्ये की जेव्हा आपण असे अचानक पिकांचं नुकसान झालं होतं तेव्हा नुकसान भरपाईसाठी म्हणजेच pik vima भरपाईसाठी क्लेम दाखल केले होते. याच्या काही पूर्वसूचना दाखल केल्या होत्या त्या केल्या होत्या स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मिळण्यासाठी. परंतु चालू वर्षापासून हा ट्रिगर pik vima योजनेमध्ये लागू नाहीये. सरकारनं हा ट्रिगर काढून टाकलाय. म्हणजेच काय, गेल्या वर्षी आपण जेव्हा असं काही पावसामुळे नुकसान झालं होतं, आपण पूर्वसूचना दाखल केल्या, त्यानंतर आपलं वैयक्तिक पातळीवर पंचनामे देखील झाले होते आणि आपल्याला वैयक्तिक पातळीवर झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात भरपाई देखील मिळाली होती. परंतु यंदा तसं काही होणार नाहीये. सरकारनं pik vima योजनेमध्ये बदल केले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई हे ट्रिगर pik vima योजनेमधून काढून टाकले. म्हणजेच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपल्या पिकांचं जे काही नुकसान झालं आणि या नुकसान भरपाईसाठी म्हणजे pik vima भरपाईसाठी आपण जे काही क्लेम दाखल करतो, पूर्वसूचना दाखल करतो, ते यावर्षी नाही दाखल केल्या तरी चालेल. कृषी विभागाने सांगितलं की सध्या जे काही नुकसान होतंय त्या नुकसानीच्या पीक विमा भरपाईसाठी शेतकरी क्लेम दाखल करू शकतात, परंतु त्या क्लेमचं पुढे काही देखील होणार नाही. म्हणजेच गेल्या वर्षी जसं आपण क्लेम दाखल केल्यानंतर pik vima कंपनीचे प्रतिनिधी आले कृषी विभागाला, त्यांनी आपले पंचनामे केले आणि पुढे भरपाई मिळाली, तसे यंदा काही होणार नाही. म्हणजेच काय, आपण फक्त क्लेम दाखल करू शकतो की आमच्या पिकाचं नुकसान झालंय, परंतु त्या क्लेमची पुढं काहीच होणार नाही. म्हणजे त्याचा आपले एकतर पंचनामे होणार नाही किंवा सध्या दाखल केलेल्या क्लेमवर तुम्हाला भरपाई देखील मिळणार नाही. मग यंदा भरपाई कशी मिळणार आहे, तर यंदा पीक विम्याची भरपाई मिळणार आहे ती पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर. म्हणजेच जेव्हा हंगामाच्या शेवटी आपलं पीक काढणीला येईल आणि कृषी विभाग आपल्या मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोग करणार आहेत आणि त्यातून जी काही उत्पादकता निश्चित होईल त्या उत्पादकच्या आधारावरती आपल्याला pik vima भरपाई मिळणार आहे. म्हणजेच जर उत्पादकता कमी आली, उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आली तरच आपल्याला pik vima भरपाई मिळणार आहे. सरकारनं यंदापासून असं धोरण राबवलं की वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये की म्हणजे आता जे काही पिकांचं नुकसान होत आहे हे नुकसान झाल्यानंतर शेवटी उत्पादकता कमी येईलच असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे हंगामाच्या शेवटी म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यात जर नुकसान झालं की गेल्या वर्षी आपण वेगवेगळ्या टप्प्यात नुकसान झाल्यानंतर वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाईसाठी आपण क्लेम दाखल करत होतो. यंदा सरकारचं म्हणणं असं आहे की वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पिकाचं जर नुकसान झालं तर त्याचा परिणाम शेवटी उत्पादकतेवर होत असतो. म्हणजेच जर नुकसान झालं तर तुमच्या मंडळाची उत्पादकता ही उंबरठा उत्पादनापेक्षा कमी येईल आणि तुम्हाला पीक विम्याची भरपाई मिळेल. थोडक्यात काय, तर आपण सध्या जे काही नुकसान झालं त्यासाठी आपण पीक विमा भरपाईचे क्लेम जर दाखल केले तर त्या क्लेमचं पुढं काही होणार नाही, त्यावर कुठलीही अंमलबजावणी केली जाणार नाहीये. आपण केवळ आपलं जे काही नुकसान झालं त्यासाठीचा क्लेम दाखल करू शकतो, परंतु भरपाई ही आपल्याला पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर मिळणार आहे. पीक विमा योजनेमध्ये जो काही बदल झालाय त्या बदलाचा सर्वात मोठा फटका हाच आहे की शेतकऱ्यांना सध्या जे काही नुकसान होतं त्याची पीक विमा भरपाई मिळणार नाही, कारण महत्वाचे जे काही ट्रिगर होते नुकसान भरपाईचे ते सरकारनं काढून टाकले. असं नुकसान झाल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना भरपाई मिळते. गेल्या वर्षी सर्वाधिक भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून मिळाली होती. हा ट्रिगर यंदा लागू नये, त्यामुळं आपण क्लेम जर दाखल केले तरी त्या क्लेमचं पुढे काही होणार नाही, त्यावर कुठलीही कार्यवाही केली जाणार नाही. भरपाई केवळ हंगामाच्या शेवटी एकदाच मिळणार आहे. तसंच आता पुढच्या टप्प्यात समजा काढणी पश्चात जर पिकांचं नुकसान झालं तरी देखील त्यापोटी शेतकऱ्यांना क्लेम जरी केले, म्हणजे क्लेम करायला कृषी विभागानं किंवा यंदाच्या एकूणच पीक विमा योजनेमध्ये बंदी करण्यात आली नाही, तुम्ही क्लेम करू शकता, परंतु त्या क्लेमवर पुढे कुठलीही कार्यवाही होणार नाहीये. विमा भरपाई आपल्याला शेवटी एकदाच मिळणार आहे, ती पण पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरती. थोडक्यात काय, तुम्ही संपूर्ण हंगामामध्ये पीक विमा भरपाईसाठी क्लेम जर दाखल केला नाही तरी तुम्हाला पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जर भरपाई देय झाली तुमच्या मंडळामध्ये तरी तुम्हाला मिळणारच आहे. म्हणजेच एखाद्या मंडळातील काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात जरी नुकसान झालं आणि त्या मंडळातील एकंदरीत जे काही उत्पादकता आहे ती जर उंबरठा उत्पादनापेक्षा जास्त आली तरी देखील जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळणार नाही, कारण यंदा वैयक्तिक पातळीवर पंचनामे होणार नाहीत आणि वैयक्तिक पातळीवर भरपाई मिळणार नाही. तर सर्व मंडळातील शेतकऱ्यांना एकंदरीतच जी काही उत्पादकता येईल त्याच्या आधारावरतीच भरपाई आणि ती देखील हंगामाच्या शेवटी मिळणार आहे. त्यामुळे आपण पीक पेरणीपासून तर पीक काढणीपर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आतापर्यंत जो काही पीक विमा भरपाईसाठी क्लेम करत आलो, नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना भरपाई मिळत होती ती आता मिळणार नाहीये, हंगामाच्या शेवटी एकदाच मिळणार आहे. पीक विमा योजनेतला हा जो काही बदल आहे हा बदल शेतकऱ्यांसाठी किती घातक ठरतोय याचा अनुभव आता शेतकरी घेत आहेत. त्यामुळे पीक विमा योजनेमध्ये सरकार बदल करत असताना शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही वाटलं तर पीक विम्याचा जो काही हप्ता शेतकऱ्यांच्या वाट्याला येतो तो आम्ही भरतो, परंतु हे ट्रिगर कायम ठेवा. आणि शेवटी जेव्हा सरकारनं हे ट्रिगर काढले तेव्हा शेतकऱ्यांची अशी मागणी होती की स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा एकतरी ट्रिगर पीक विमा योजनेमध्ये लागू करा, कारण स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा ट्रिगर असा होता की सध्या जे काही आपलं नुकसान होतं ते नुकसान त्या नुकसानीसाठी पीक विमा योजनेच्या ट्रिगरमधून आपल्याला भरपाई मिळाली असती, परंतु पीक विमा योजनेमध्ये केलेला बदलाचा फटका आता आपल्या शेतकऱ्यांना बसतोय. आता तुमच्या भागामध्ये पिकांचं नुकसान होतंय का आणि तुम्हाला काय वाटतं, सरकारनं जो पीक विमा योजनेमध्ये बदल केलाय तो आपल्यासाठी फायद्याचा ठरतोय की तोट्याचा ठरतोय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.